नमस्कार, मी डॉक्टर मंगल हांडे. आज आपण तृतीय वर्ष कला या वर्गातील मराठी विषयासाठी नियमित अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाविषयी चर्चा करत आहोत. तर पहिल्या सत्रामध्ये आपल्याला जो विषय अभ्यासायचा आहे त्याचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार. यामध्ये प्रवास वर्णन हा साहित्य प्रकार तुम्हाला अभ्यासायचा आहे. आता यात पहिल्या घटकामध्ये अ गटामध्ये मुद्रित माध्यमांसाठी लेखन कौशल्य अभ्यासायचे आहेत. त्याचबरोबर वृत्तलेख याची स्वरूप आणि वैशिष्ट्य अभ्यासायची आहेत. अग्रलेख याची स्वरूप व वैशिष्ट्य अभ्यासायची आहेत. सदर लेखन, वृत्तपत्रातील सदर लेखन याची स्वरूप व वैशिष्ट्ये अभ्यासायची आहेत. त्याचप्रमाणे परीक्षण, पुस्तकाचं, कवितेचं, कथेचं याचे स्वरूप आणि वैशिष्ट्य परीक्षणाची अभ्यासायची आहेत. त्याचबरोबर पहिल्या सत्रामध्ये ब गटामध्ये प्रवास वर्णन हा साहित्य प्रकार अभ्यासायचा आहे. त्यात त्या प्रवास वर्णनाचे स्वरूप, प्रेरणा, प्रयोजने, वाटचाल आणि वैशिष्ट्ये अभ्यासायची आहेत. आणि यातच दुसऱ्या घटकामध्ये म्हणजे दुसऱ्या सत्रामध्ये जे अभ्यासक्रमासाठी तुम्हाला पुस्तक आहे त्या पुस्तकाचं नाव आहे, अभ्यास पुस्तकाचं नाव आहे तीन मुलांचे चार दिवस. याचे लेखक आहेत आदर्श पाटील, विकास वाळके आणि श्रीकृष्ण शेळके. या तीन मुलांनी आपला प्रवासाचा अनुभव या पुस्तकामध्ये अनुवादलेला आहे, सांगितलेला आहे. त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. हे पुस्तक आहे साधना प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेलं. अशा प्रकारे तुमचा पहिल्या सत्राचा अभ्यासक्रम आहे. त्यानंतर दुसरं सत्र जे आहे, दुसऱ्या सत्रामधल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कविता. कविता हा साहित्य प्रकार तुम्हाला अभ्यासायचा आहे. त्यामध्ये पहिल्या घटकामध्ये अ गटामध्ये जे अभ्यासायचं आहे त्यात मराठी साहित्य, भाषिक कौशल्य विकास आणि शासन व्यवहार, शासन व्यवहाराचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला याच्यात अभ्यासायचे आहेत. त्यानंतर राज्यघटनेतील भाषाविषयक तरतुदी अभ्यासायच्या आहेत. मराठी राजभाषा अधिनियम यांचा अभ्यास करायचा आहे. तसेच मराठी विषयक कार्य करणाऱ्या शासकीय संस्थांचा परिचय करून घ्यायचा आहे. आणि या द्वितीय सत्रामध्ये ब गटामध्ये तुम्हाला कविता हा साहित्य प्रकार अभ्यासायचा आहे. कवितेचं स्वरूप, वाटचाल, प्रेरणा आणि वैशिष्ट्य अभ्यासायचे आहे. त्याचबरोबर संपादित अभ्यास पुस्तक तुम्हाला रूप कवितेचे याचा अभ्यास करायचा आहे. संस्कृती प्रकाशन पुणे यांनी हे प्रकाशित केलेलं आहे. आणि यामध्ये काही कविता तुम्हाला अभ्यासायच्या आहेत वेगवेगळ्या जे कवी आहेत त्यांच्या कविता या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. अशा प्रकारे द्वितीय वर्ष कला, तृतीय वर्ष कला या तुमचा मराठी विषयाचा नियमित अभ्यासक्रम वर्षभराचा आहे. धन्यवाद.